ऑर्किड शेतीतून अवघ्या 6 गुंठ्यात वर्षाकाठी 7.5 लाखाचे उत्पन्न घेणाऱ्या पालघर जिल्ह्यातील सालोली वसई येथील रहिवासी असणाऱ्या निलेश पीटर अर्नांडिस यांची ही यशोगाथा. 25 वर्ष क्रूज शिपवर सुपरवायझर म्हणून कार्य केल्यानंतर परतल्यावर त्यांनी आपल्या बंगल्याच्या मोकळ्या परिसरात उत्पन्न घेण्याचं ठरवलं. पण ते नेमकं कशाचं हा प्रश्न त्यांच्यासमोर होताच. त्यावेळी त्यांना मार्गदर्शन मिळालं ते कृषी विभागात.
ऑर्किड फार्मिंग केलेलं आहे इकडे ऑलमोस्ट 6 गुंठ्यामध्ये. ॲक्च्युली आमचं पहिलं कॅप्सिकम करणार होतो, पण पाटील सरांच्या गायडन्स देऊन आम्हाला डायव्हर्ट करून आम्ही ऑर्किड फार्मिंग केलेलं आहे. पण ऑलमोस्ट 4 इयर्स झालं, आम्ही 2019 2020 ह्या वर्षामध्ये केलेलं आहे. 4 वर्ष झाली, पण आता एकदम फ्लरिश झालेलं आहे. आम्ही सगळं कृषी विभागाने आम्हाला गायडन्स दिलं. त्याच्यानंतर आम्हाला याच्यावरती 50% सबसिडीसुद्धा भेटली. हे पॉलीहाऊस बांधणं आमच्यासाठी एकदम नवीन होतं, आम्ही कधीच बघितलंसुद्धा नव्हतं. पण कृषी विभागाने आम्हाला त्याच्याबद्दल गायडन्स दिलं, स्ट्रक्चर कसं उभं करायचं, त्याच्यानंतर सगळे म्हणजे कोणतं पीक घ्यायचं, त्याच्यावरती आम्हाला खूप गायडन्स देऊन त्यांनी आम्हाला त्याच्यानंतर जे काही इन्सेक्ट्स असतात ते ह्याच्यावरती ट्रॅप होतात, ह्याचंसुद्धा खूप माहिती त्या लोकांनी आम्हाला दिलेली आहे.
राष्ट्रीय फलोत्पादन अभियान अंतर्गत हरितगृह योजनेचा त्यांनी 2019 साली लाभ घेतला. ऑर्किड शेतीसाठी फारसे कष्ट लागत नाहीत आणि मार्केटमधील प्रतिसाद बघता त्यांनी अजून क्षेत्र वाढवलं पाहिजे असं त्यांना वाटतं. गेले 3 वर्ष ते सातत्यानं नफा कमवत आहेत. शेतकरी बांधवांनो, राष्ट्रीय फलोत्पादन अभियान अंतर्गत फक्त हरितगृहच नाही तर सामूहिक शेततळे, शेडनेट हाऊस, हरितगृहातील उच्च दर्जाचे लागवड साहित्य, फलोत्पादन, यांत्रिकीकरण व पुष्प उत्पादन इत्यादी बाबींचा लाभ देण्यात येतो.
हा प्रोजेक्ट हा सुरुवातीला इन्व्हेस्टमेंट हे जास्त असल्यामुळे शेतकऱ्यांना एक गोष्ट मी कृषी विभागामार्फत सांगू इच्छितो की ह्या प्रोजेक्ट कॉस्टच्या फक्त 25% तुमचं कंट्रीब्युशन असेल आणि 75% हे बँक लोन होते. आणि हे बँक लोन करण्यासाठी सुद्धा कृषी विभाग मॅनेजरकडे जाऊन किंवा बँकेमध्ये आम्ही त्या फॉलोअप घेऊन प्रोजेक्ट रिपोर्ट आम्ही स्वतः त्यांना देतो आणि बँक लोन करून देण्यासाठी आम्ही स्वतः मदत करतो त्यांना. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मनातली ही भीती गेली की एवढा मोठा 5 गुंठ्याचा प्रोजेक्ट 12 लाखा, मग माझ्याकडे पैसे नाही आहेत, मग आम्ही कसं करायचं? तर ही गोष्ट लक्षात घ्या की बँकसुद्धा आपल्या पाठीशी उभी आहे. कृषी विभागसुद्धा त्या बँकेला फॉलोअप करण्यासाठी तत्पर आहे आणि आम्ही म्हणजे कृषी विभागाने प्री सँक्शन दिल्यानंतर बँक ही एकदम पॉझिटिव्ह होऊन जाते, कारण 50% हे अनुदान शेतकऱ्याला मिळायचं असते. फक्त 50 टक्क्याचं साठी त्याचा सातबारा हा मॉर्गेज राहतो, पण 75% प्रोजेक्ट कॉस्टच्या बँक ही लोन देते. फक्त शेतकऱ्यांनी 25% त्याचं जे स्वतःचं इन्व्हॉल्वमेंट आहे ते फक्त 25% आहे, तेवढ्यावर त्यांनी काम करायचं आहे. 75% ही बँक आपण त्यांना सपोर्ट करून देऊ.
कृषी विभागाच्या विविध समाज माध्यमांना शेअर, लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा.